नमस्कार मंडळी, आजच्या या भागात मी सौ छाया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर ज्येष्ठ कवयित्री श्रीमती इंदिरा संत यांची गवतफुला ही कविता सादर करणार आहे. स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या ज्येष्ठ कवयित्री म्हणजे श्रीमती इंदिरा संत, त्यांचे अनेक कविता संग्रह शेला, मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम असे अनेक कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. अंगत पंगत, गवतफुला, मामाचा वाडा हे बालकविता संग्रह सुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. श्यामली, कदली आणि चैतू हे कथासंग्रह सुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. अशा या बहुआयामी ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत त्यांना विनम्रपणे अभिवादन करून आपण आजच्या कवितेकडे वळूया. आजची कविता ही एका लहान मुलातलं आणि गवत फुलामधलं संभाषण किंवा संवाद आहे असं मला वाटतं. गवत फुला ही कविता ऐकूया. गवत फुला. गवत फुला रे गवत फुला असं या कवितेचं शीर्षक आहे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रासंगे माळावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजीरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला.
मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा, तुझी गोजिरी शिकून भाषा, गोष्टी तुजला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुजला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा, आभाळाशी हट्ट करावा, खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. असा हा एका लहान बागडणाऱ्या मुलाचा आणि त्या गवत फुलाचा अतिशय मोहक संवाद. ही कविता वाचली की निश्चितच आपल्याला आपलं बालपण आठवतं, यात काही शंका नाही. हा एक छोटासा मुलगा आहे, तो पतंग उडवायला माळावर आलेला आहे आणि तिथे अनेक गवत फुलं त्याला दिसतायत आणि तो त्या गवत फुलाशी संवाद साधतोय असं या कवितेमध्ये आहे. तो म्हणतो, रंगरंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा तुझा लळा कसा बरं मला लागला असं त्याला प्रश्न पडलाय. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. पतंग उडवत मी मित्रांबरोबर होतो आणि अचानक माझं तुझ्याकडे लक्ष गेलं आणि तुला झुलताना हसताना मी बघितलं आणि विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो, अशा तुझ्या रे रंगकळा. मी मित्र पतंग सगळं काही विसरलोय आणि तुझ्यामध्ये मी इतका हरखून गेलोय, मला इतका आनंद झालाय की अशा कशा तुझ्या या मनमोहक रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती. जी गवताची सुंदर हिरवी नाजूक रेशीम पाती आहे ती वाऱ्याने सळसळतायत. निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. निळ्या पाकळ्या, त्याच्यात पिवळे पराग झगमगतायत. तळी पुन्हा अन गोजीरवाणी लाल पाकळी खुलली रे, म्हणजे खाली एक गोजीरवाणी लाल पाकळी सुद्धा फुललेली आहे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. उन्हात हे सगळे विविध रंग पाहून माझं मन अतिशय रंगून गेलेलं आहे, मोहून गेलेलं आहे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. सानुलं रूप घेऊन वारा जणू काही खेळ खेळतो आहे झुलवायचा, झोपाळ्याचा. रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. रात्र सुद्धा तुझ्यासाठी अंगाई गीत गाते आहे. इतकं सुंदर तू छोटंसं गवत फूल आहेस. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. मला तुझा हेवा वाटतोय. तुझ्यासारखं किंबहुना तुझ्यापेक्षाही लहान होऊन नेहमी तुझ्याबरोबरच राहावं, शाळा घर सगळं काही विसरून फक्त तुझ्याबरोबर राहावं असं मला वाटतंय. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या, आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. मला तर असं वाटतंय की तुझी ही गोजिरी सुंदर भाषा शिकून घ्यावी, तुला गोष्टी सांगाव्या, तुझे खेळ शिकावे, तुला जादू शिकवाव्या आणि आभाळाशी हट्ट करावा. खाऊ खावा तुझ्या सवे, तुझ्याबरोबरच आई जो काही मला खाऊ देते तो तुझ्याबरोबरच खावा. तुझे घालुनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. मी पण तुझ्यासारखं एक छोटंसं गवत फुल होऊन रंगीबेरंगी रंग लेवून अंगावर त्या फुलपाखराला जणू काही मी फसवावं असं मला वाटतंय. अशी या लहान मुलाची त्या गवत फुलाबरोबर घट्ट मैत्री झालेली आहे आणि हा अतिशय सुंदर असा सुसंवाद इंदिराबाईंनी या कवितेमध्ये लिहिलेला आहे. आणि आपल्याला सुद्धा त्या छोट्याशा लहान मुलाचा अगदी हेवा वाटतो की आपण सुद्धा असंच लहान होऊन बागडावं माळरानावर, गवत फुलाशी दोस्ती करावी आणि तो निसर्गाचा आनंद लुटावा. अशीच काहीशी ही सुंदर कविता. आशा करते तुम्हाला ही कविता नक्की आवडली असेल. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट्समध्ये लिहा. नक्की नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका सुंदर कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.